Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरीत भनवड गायरान अतिक्रमणाप्रकरणी ग्रामस्थ आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. दिंडोरी. दिंडोरी तालुक्यातील भनवड गट नंबर 190 येथील गायरान जमिनीवर अतिक्रमण झाल्याने ग्रामस्थांनी या विरोधात आज आवाज उठवत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. 2011 पासून हा मुद्दा प्रलंबित असून वारंवार पाठपुरावा करूनही अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी प्रांत अधिकारी, तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करत त्वरित अतिक्रमण हटविण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांच्या मते ही जागा यात्रेसाठी, बाजारपेठेसाठी आणि अन्य सार्वजनिक उपक्रमासाठी वापरली जाते. त्यामुळे काही व्यक्तींनी केलेले अतिक्रमण गावाच्या विकासाला अडथळा ठरत आहे. ही जमीन कोणत्याही वैयक्तिक फायद्यासाठी नसून ती ग्रामस्थांच्या हितासाठी मोकळी करण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की जर त्वरित अतिक्रमण हटवले नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. ग्रामस्थांनी 2011 पासून वेळोवेळी पाठपुरावा केला असला तरी अद्याप ठोस निर्णय झाला नाही. त्यामुळे यावेळी प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी आणि गायरान जमीन गावाच्या सार्वजनिक उपयोगासाठी खुली करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
अशोक सोनीराम कराटे, मुक्काम पोस्ट भनवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आम्ही आमच्या गावातील आकारी पडीत चांदखण गट नंबर 190 या संदर्भात गेल्या 2011 पासून तर आतापर्यंत पाठपुरावा करून सुद्धा आम्हाला आतापर्यंत न्याय मिळालेला नाही. म्हणून आम्ही आमच्या माध्यमातून, कोणतं चॅनल आहे, आमच्या माध्यमातून कुठंतरी आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही आता आज दिनांक 5/2/2025, वार बुधवार या दिवशी प्रांत अधिकारी दिंडोरी यांना निवेदन दिले. तसेच तहसीलदार साहेब दिंडोरी यांना निवेदन दिले आणि आता आम्ही नाशिकमध्ये कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत. त्या आमच्या तालुक्यामध्ये आजी माजी आमदार असून सुद्धा आतापर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही. तरी कलेक्टर साहेबांनी याची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा का, जेणेकरून 2011 सालापासून तर आतापर्यंत 15 वर्ष झाले. 15 वर्षाला कुठल्याही 15 वर्षामध्ये कुठल्याही पद्धतीने आम्हाला अधिकाऱ्यांकडून किंवा कुठल्याही नेत्यांकडून न्याय मिळाला नाही. तरी हीच आमची अपेक्षा आहे की आता तरी कुठंतरी न्याय मिळावा. ही सर्व गावाच्या वतीने, परिसराच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आम्ही आपणास विनंती करीत आहोत.
मी रमेश चिंतामण मिसाळ, मौजे भनवड, तालुका दिंडोरी येथील ग्रामस्थ असून सदर 190 चांदखानाचे या गटासंदर्भात वेळोवेळी आम्ही जिल्हाधिकारी साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब तसेच भूमी अभिलेख साहेबांना वेळोवेळी अर्ज निवेदन करून सुद्धा आजपर्यंत म्हणजे 2011 पासून ते आज तारखेपर्यंत आम्ही वेळोवेळी निवेदन करून त्या गट नंबर 190 ची कुठलीही आतापर्यंत शहानिशा झालेली नाही किंवा त्या जागेवर कोणताही अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब कोणीही आतापर्यंत उपस्थित झालेले नाही. उलट वेळोवेळी आम्हाला कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न चालू आहे आणि हा केवळ राजकीय दबावपोटी चालू आहे. तर आज सदर आजच्या या तारखेपासून माननीय 8 दिवसापर्यंत आम्हाला या गट नंबर 190 चांदखन याची जिल्हाधिकारी साहेब यांनी स्थानिक चौकशी करून ती जागा शासकीय आहे किंवा प्रॉपर्टी ही मालमत्ता ही खाजगी आहे हे कायम हद्द करण्यात यावं, ही आमची गावाच्या वतीने कळकळीची विनंती आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.